पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून इस्रायल दौऱ्यावर रवाना होत आहेत. इस्रायलला भेट देणारे ते पहिलेच भारतीय पंतप्रधान आहेत. यामुळे आंतरराष्ट्रीय राजकारणात मोदी यांच्या इस्रायल भेटीकडे एक महत्त्वपूर्ण घटना म्हणून पाहिलं जात आहे. या दौऱ्यामुळे उभय देशांमधले मैत्रीपूर्ण संबंध दृढ होतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेत्यानाहू यांनीही आपण या भेटीबद्दल उत्सुक असल्याचं म्हटलं आहे. भारतानं कृषी, संरक्षण आणि शिक्षण या क्षेत्रांमध्ये वेळोवेळी इस्रायलकडून मार्गदर्शन आणि तंत्रज्ञान घेतलं आहे. पंतप्रधानांच्या या इस्रायल भेटीत उभय देशांमध्ये सायबर सुरक्षा तसंच शिक्षण क्षेत्रातही करार होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही इस्रायल भेट दोन्ही देशांसाठी विकासाच्या शक्यता खुली करणारी ठरेल अशी चिन्ह आहेत. पंतप्रधानांच्या या दौऱ्याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक अनय जोगळेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत. अनयजी, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं अगदी मनपूर्वक स्वागत. आज हे नऊचं बातमीपत्र आहे. तर पंतप्रधान इस्रायल भेटीवरती जात आहेत, त्यांचा हा इस्रायल दौरा कुठल्या दृष्टीने महत्त्वपूर्ण आहे, काय वैशिष्ट्य सांगता येतील?
येत्या वर्षात भारताच्या स्वातंत्र्याला सत्तर वर्ष पूर्ण होत आहेत.
बरं,
आणखी नऊ महिन्यांनी इस्रायलच्या स्वातंत्र्याला सत्तर वर्ष पूर्ण होतील. हे वर्ष महत्त्वाचं आहे कारण यावर्षी भारत इस्रायल संबंध की जे एकोणतीस जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव साली प्रस्थापित झाले त्याला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत.
हम्म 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 बरं,
आणि जसं आता तुम्ही उल्लेख केलात की गेल्या सत्तर वर्षात आजवर एकाही भारतीय पंतप्रधानांनी इस्रायलला भेट दिलेली नाहीये. गेल्या तीन साडेतीन वर्षात भारताचे दोन परराष्ट्रमंत्री एस एम कृष्णा आणि श्रीमती सुषमा स्वराज, गृहमंत्री राजनाथ सिंग, राष्ट्रपती प्रणव मुखर्जी आणि नंतर इस्रायलचे राष्ट्रपती रुवेन रिवलिन हे सगळ्यांची भारत इस्रायल दौरे झालेले आहेत.
बरोबर.
इस्रायलच्या पंतप्रधानांनी दोन हजार तीन साली एकदा भारताला भेट दिली होती, आरियल शेरॉन तेव्हा पंतप्रधान होते. त्यामुळे आता फक्त भारतीय पंतप्रधानांची भेट इस्रायलला राहिलेली आहे आणि ती आता उद्यापासून सुरू होत आहे. त्यामुळे हा अतिशय महत्त्वाचा क्षण आहे.
भारत इस्रायल संबंधांचा रौप्य महोत्सव हा मुहूर्त मला वाटतं <laughs> पंतप्रधानांनी साधला असेल.
बरोबर.
बरं, पण तुम्ही आता उल्लेख केलात की नरेंद्र मोदी हे पहिले पंतप्रधान आहेत भारतीय जे इस्रायलला भेट देतात. याच्यापूर्वी कुठल्याही पंतप्रधानांनी भारतीय इस्रायलला भेट दिलेली नाही, असं का?
त्याला आपण थोडंसं इतिहासात डोकवावं लागेल की भारत ज्या पार्श्वभूमीवर स्वतंत्र झाला त्यावेळेला इस्रायलशी संबंध असावेत का नसावेत यावरून भारताचं राजकारण थोडंसं विभागलं गेलं होतं.
अच्छा, हम्म
खरं तर स्वातंत्र्यवीर सावरकरांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारत आणि इस्रायल यांच्यात अतिशय दृढ संबंध असावेत याचं जोरदार प्रतिपादन केलं होतं.
हम्म बरं,
पण त्यावेळची परिस्थिती अशी होती की जग शीतयुद्धाच्या खाईत लोटलं गेलं होतं. भारताने अलिप्ततावादाचा मार्ग स्वीकारला होता. साधारणतः तुम्ही या गटात किंवा त्या गटात असं तुमची विभागणी होत होती.
बरोबर
आणि खास करून भारताचं एक भारताच्या पारप्रेक्षातनं पाहिलं तर भारताचं ऊर्जेसाठी अरब जगतावर असलेलं अवलंबित्व, आज जवळजवळ सत्तर लाख भारतीय लोक वेगवेगळ्या पश्चिम आशियाई देशांमध्ये काम करतात.
बरोबर
जर इस्रायलशी संबंध ठेवले, कारण त्यावेळेला अरब आणि इस्रायल देशांमधले संबंध अतिशय विकोपाला गेले होते, त्यामुळे जर इस्रायलशी संबंध ठेवले किंवा इस्रायलला भारतीय पंतप्रधानांनी भेट दिली तर या आपल्या मोठ्या प्रमाणावर तिथे काम करणाऱ्या लोकांवर किंवा रोजगार मिळवून भारतात पैसे पाठवणाऱ्या लोकांवर परिणाम होईल का, ही चिंता होती.
तसे या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींमुळे भारताने इस्रायलशी संबंध एकोणीसशे ब्याण्णव साली प्रस्थापित केले असले आणि कालांतराने वेगवेगळ्या पक्षाची सरकार आली तरी ते संबंध सातत्याने त्यांच्यात सुधारणा होत असली तरी भारतीय पंतप्रधानांनी इस्रायलला जायचं टाळलं होतं, पण ती परिस्थिती आता बदलली आहे.
आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती पंतप्रधानांच्या या इस्रायल भेटीचा अजेंडा नेमका काय असेल, कुठले विषय असतील त्यांच्या भेटीमध्ये?
भारत आणि इस्रायल यांच्यातले संबंध विशेष अशासाठी आहेत की खास करून दोन्ही देशांना भेडसावणारे प्रश्न आहेत. अन्न सुरक्षा, जल सुरक्षा, ऊर्जा सुरक्षा, फिजिकल सिक्युरिटी म्हणजे ज्याला दहशतवाद किंवा ती सुरक्षा आणि ज्याला आज कायमस्वरूपी नोकऱ्या नष्ट होत हद्दपार होत आहेत अशा ह्याच्यात लाईव्हलीहूड किंवा एम्प्लॉयमेंट सिक्युरिटी हे हे पाच सहा अतिशय महत्वाचे मुद्दे आहेत ज्याच्यावर भारत इस्रायल संबंध टिकून आहेत किंवा त्याच्यात ते आणखीन वाढू शकतात.
हम्म बरं. हम्म
संरक्षण क्षेत्रात अतिशय घनिष्ठ संबंध आहेत. भारत हा इस्रायलचा सगळ्यात मोठा इम्पोर्टर किंवा इस्रायली शस्त्रसामग्रीचा सगळ्यात मोठा ग्राहक आहे. आता दोन्ही देश एकत्रितपणे अनेक गोष्टी विकसित करत आहेत. पण पंतप्रधान मोदींच्या इस्रायल भेटीच्या मध्ये खास करून कृषी, पाणी आणि खास करून इनोव्हेशन किंवा उद्योजकता हे विषय त्याच्यात अतिशय महत्वाचे आहेत. संस्कृती हा एक विषय अतिशय महत्वाचा आहे, कारण इस्रायलमध्ये भारतात दोन हजार वर्षांपासून ज्यू लोक राहतात आणि अतिशय गुण्यागोविंदाने राहत आहेत.
अच्छा. हम्म
ते इस्रायलच्या स्वातंत्र्यानंतर इस्रायलला गेले आणि तिथे गेले असले इस्रायलमध्ये सत्तर देशातून वेगवेगळे लोक ज्यू लोक आलेले आहेत. बऱ्याच देशातल्या लोकांनी आपलं भूतकाळ, आपलं हे सगळ्या गोष्टी विसरण्याचा प्रयत्न केला, पण भारतीय ज्यू समाज तिकडचा असा आहे जे आता इस्रायली नागरिक आहेत की त्यांनी आपली भारताशी असलेली नाळ कायम टिकून ठेवलेली आहे. कारण गेल्या दोन हजार वर्षात भारताशी कधीही एकही असा प्रसंग आला नाही की ज्याच्यात ज्यू लोकांचा कधी छळ झालाय किंवा काही त्यांना वाईट वागणूक मिळाली.
हम्म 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 बरोबर.
या समुदायाकडे नरेंद्र मोदी जाऊन त्यांच्याशी एक नवीन संबंध किंवा भारत इस्रायल संबंधांना त्यांना एक दूत कशा प्रकारे ते बनू शकतील यासाठी प्रयत्न करणार आहेत.
तुम्ही आता कृषी क्षेत्राचा उल्लेख केला. आतापर्यंत भारतानं इस्रायलकडून कृषी तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावरती घेतलेलं आहे. आता पंतप्रधानांच्या या भेटीतून आणखीन काय आपल्याला मदत मिळू शकेल?
कृषी आणि पाणी ही मी दोन गोष्टी एकत्र संलग्न करतो, कारण याच्यासाठी इस्रायल जगभरात ओळखलं जातं.
हम्म
म्हणजे आपल्याकडे महाराष्ट्रात तर इस्रायलला कृषी पंढरी असं संबोधलं जातं.
अगदी.
आतापर्यंत इस्रायलच्या कृषी क्षेत्राकडे आपण मुख्यतः इस्रायलचं तंत्रज्ञान भारतात कशा प्रकारे घेता येईल एवढ्या मर्यादित दृष्टिकोनातनं बघायचो की इस्रायलमध्ये अनेक ठिबक सिंचन असेल किंवा वेगवेगळ्या व्हरायटी असेल किंवा कमी पाण्यावर येणारी किंवा खाऱ्या पाण्यावर येणारी पिकांच्या जाती असेल, हे सगळे संशोधन झालं आणि त्यातल्या बऱ्याच गोष्टी आपण आपल्याकडे हे केलेलं आहे. पण आजचं जे शेतीसमोरचं आव्हान आहे की आता पर्यावरणातील बदलांमुळे शेती अशाश्वत झालेली आहे. दुसरं म्हणजे शेतीचे तुकडे होत होत आज जमीन एवढी छोटी उरलेली आहे की एखाद्या एक एकराच्या किंवा दीड एकराच्या शेतीवर शेतकऱ्याला जगणं कठीण होऊन बसलेलं आहे. आणि जग जागतिकीकरणामुळे आणि याच्या सगळ्यामुळे शेतीवर जे परिणाम होत आहेत त्या याच्यात खास करून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या ज्या तीन घोषणा केलेल्या आहेत, हर खेत को पानी, मोर क्रॉप पर ड्रॉप म्हणजे एका थेंबातनं अधिकाधिक उत्पादन आणि डबलिंग the farmers income, या तिन्ही गोष्टींसाठी इस्रायलचं सहकार्य किंवा इस्रायलची मदत ही चांगली हे आहे. इस्रायलमध्ये खास करून इस्रायलमध्येही अशीच परिस्थिती असल्यामुळे पाण्याचं प्रचंड दुर्भिक्ष, जमिनीचा तुटवडा आणि हे सगळं असल्यामुळे इस्रायलनी या पद्धतीत अनेक शेतीची मॉडेल तयार केलेली आहेत. म्हणजे तंत्रज्ञान एक भाग झाला त्यातला, पण दुसरा भाग हे आहे की या याच्यामध्ये शेती, पाणी, डेअरी, बँकिंग या सगळ्यांचं इंटिग्रेशन करून या सगळ्यांना एकत्र आणून शेतकऱ्यापर्यंत ते कशा प्रकारे पोहोचवता येईल, शेतकऱ्याचं उत्पन्न कशा प्रकारे वाढवता येईल, हे ते मॉडेल आहे. आणि उद्या संध्याकाळी नरेंद्र मोदी इस्रायलमध्ये उतरल्यावर पहिल्यांदा जर व्हिजिट करणार असेल तर एक मोशाव म्हणजे इस्रायली पद्धतीची सहकारी शेती आहे त्याला भेट देणार आहेत आणि हे मॉडेल आपल्याकडे यशस्वी होऊ शकेल.
बरं.
पाण्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर इस्रायलची आज परिस्थिती आहे की इस्रायलमध्ये सरासरी पन्नास सेंटीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो, अर्धा देश वाळवंटी आहे. असं असूनही इस्रायल खास करून मोठ्या प्रमाणावर शहरी सुवेज किंवा सांडपाणी असतं त्याच्यावर प्रक्रिया करून शेतीसाठी अतिशय शुद्ध पाणी बनवते. जवळजवळ एक तृतीयांश पाणी हे समुद्राचं डिसॅलिनेशन करून किंवा निक्षारीकरण करून पिण्यासाठी वापरलं जातं. इस्रायलमध्ये एकमेव गोड्या पाण्याचा तलाव आहे, तिकडनं पाईपलाईनद्वारे वॉटर आणून किंवा वॉटर ग्रीड म्हणतात, जे आता महाराष्ट्रात मराठवाडा वॉटर ग्रीड करायचं हे आहे, या गोष्टी इस्रायलमध्ये हे चालू आहेत.
हम्म.
त्यामुळे हे सगळ्या गोष्टी आहेत, ती मॉडेल्स भारतात कशा प्रकारे करता येईल त्याचे प्रयत्न नरेंद्र मोदी करणार आहेत. सुदैवाने इस्रायली सरकारने गेल्या आठवड्यात गेल्या रविवारी एक याबद्दल शासकीय ठराव मंजूर केलेला आहे आणि त्याच्यासाठी खास भारतासाठी चारशे कोटी रुपयांचा निधी त्यांनी उपलब्ध केला आहे. हा निधी शेती, पाणी, संशोधन, इनोव्हेशन या सगळ्या गोष्टींसाठी नवीन प्रोजेक्ट्स किंवा नवीन गोष्टींमध्ये भारतीय आणि इस्रायली कंपन्या एकत्रित कशा प्रकारे काम करू शकतील, पर्यटन एकमेकांच्या देशामध्ये कशा प्रकारे वाढू शकेल, या गोष्टीसाठी वापरण्यात येणार आहे.
अरे वा. हम्म. अगदी मला शेवटी थोडक्यात सांगा की ह्या इस्रायल भेटीनंतर पंतप्रधान जी वीस परिषदेला उपस्थित राहणार आहेत जर्मनीमध्ये, तर या परिषदेमधून काय अपेक्षा आहेत?
दोन दोन गोष्टी जी वीस बद्दल मी म्हणू शकतो. एक, जागतिकीकरण सर्वसामान्य माणसासाठी कशा प्रकारे काम करू शकेल हा त्यातला अतिशय महत्वाचा अजेंडा आहे. आज जगभरात बघितलं तर ब्रेक्झिट झालेलं आहे, अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प सारखे राष्ट्रपती आलेले आहेत की जे मेकिंग अमे पुटिंग अमेरिका फर्स्ट असा त्यांचा अजेंडा आहे आणि जागतिकीकरणाला विरोध आहे. आणि अशा परिस्थितीत व्यापार असेल किंवा परस्परांमधले संबंध हे असेल, मायग्रेशन असेल, या सगळ्या गोष्टींचं भवितव्य अंधकारमय दिसतंय. आणि कुठेतरी एक असा सवाल उपस्थित केला जातोय की जे जागतिकीकरण आहे ते फक्त मुठभर धनाढ्यांसाठी किंवा कॉर्पोरेट कंपन्यांसाठी काम करतंय, सामान्य माणसासाठी ते कसं हे होऊ शकेल, हा त्याचा अजेंडा आहे. पण दुसरी गोष्ट, नरेंद्र मोदींना या भेटीमध्ये पुन्हा एकदा डोनाल्ड ट्रम्प, फ्रान्सचे अध्यक्ष असतील, ब्रिटनचे नवीन पंतप्रधान, या सगळ्यांशी पुन्हा एकदा वैयक्तिक भेटून त्यांच्याशी पर्सनल रॅपोर्ट, पर्सनल संबंध निर्माण करता येतील आणि एक त्याचा भारताच्या द्विराष्ट्रीय संबंधांवर चांगला परिणाम होऊ शकेल.
अगदी आज तुम्ही आज चांगली माहिती दिलीत. मला वाटतं या संपूर्ण जी त्यांची जी ही इस्रायल भेट आहे पंतप्रधानांची, याचा निष्कर्ष आपल्याला असा काढता येईल की आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या क्षितिजावरती एका नव्या पर्वाचा प्रारंभ मला वाटतं या भेटीमुळे होऊ शकेल. आज आपण आमच्या बातमीपत्रात आलात आणि अगदी मनमोकळी आणि चांगली माहिती शेअर केली आमच्याबरोबर, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.